नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. कारण की आता मान्सूनला राज्यामध्ये येण्यासाठी कोणताही अडथळा सध्या नाही, त्यामुळे मान्सून वेळेच्या आधी 2 दिवस राज्यामध्ये दाखल होणार आहे आणि सध्या राज्यामध्ये 1 जून ते 5 जून दरम्यान मान्सून पूर्व पाऊस पडणार असल्याची माहिती पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, राज्यामध्ये मान्सून कधी प्रवेश करणार आहे, मान्सून पूर्व पाऊस कोण्या तारखेमध्ये पडणार आहे, कोण्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे आणि मान्सूनचा पाऊस कधीपासून पडायला सुरुवात होणार आहे आणि कोण्या जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने कोणत्या तारखेपासून पेरणी होऊ शकते याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये पंजाबराव डख साहेबांचा हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आलेली की उद्यापासून म्हणजेच राज्यातील जे वारे सध्या जोरात वाहत आहेत ते वारे 1 जून 2024 पासून बंद होणार असल्याची माहिती पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये मान्सून पूर्व पाऊस पडणार आहे आणि त्याच्या तारखा आहेत. राज्यात संपूर्ण महाराष्ट्रभरासाठी हा नवीन हवामान अंदाज देण्यात आलेला आहे, ज्यामध्ये 1 जून, 2 जून व 3 जून दरम्यान कोकणपट्टी भागामध्ये पावसाची हजेरी राहील अशी माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, राज्यातल्या वेगवेगळ्या भागामध्ये म्हणजेच महाराष्ट्र राज्यातल्या वेगवेगळ्या भागामध्ये 3 जून ते 10 जून दरम्यान दररोज भाग बदलत पाऊस असेल अशी माहिती पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, आता उद्यापासून म्हणजेच आज आहे 31 मे 2024 आणि उद्यापासून 1 जून, 2 जून व 3 जूनपर्यंत मुंबई जिल्हा, मुंबईचा भाग असेल, नाशिक असेल, पुणे जिल्हा असेल, सातारा असेल, सांगली असेल किंवा कोल्हापूर नगरचा काही भाग असेल, सोलापूर असेल, लातूर जिल्हा असेल, नांदेड असेल, या सर्व भागामध्ये, या सर्व जिल्ह्यामध्ये पावसाची हजेरी राहील, पाऊस पडणार असल्याची माहिती पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. एकंदरीत मित्रांनो, आता संपूर्ण जर परिस्थिती जर बघितली तर आता आपण जिल्हानिहाय हवामान अंदाज बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो, राज्यामध्ये सर्वाधिक पाऊस म्हणजे सर्वाधिक राज्यामध्ये पाऊस पडणार असल्याची तारीख म्हणजे ती म्हणजे 3 जून, 4 जून व 5 जून दरम्यान मुंबई असेल, नाशिक असेल, पुणे असेल, याचबरोबर नगर असेल, सातारा असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, याचबरोबर लातूर असेल, बीड असेल, परभणी असेल, जालना असेल, नांदेड असेल, यवतमाळ असेल, नागपूर जिल्हा असेल, हिंगोलीचा काही भाग असेल, याचबरोबर वाशिम, अकोला, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा या सर्व भागामध्ये पावसाची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. आणि हा जो पाऊस आहे 3 जून ते 5 जूनपर्यंतचा या पावसामध्ये हा जो पाऊस आहे हे मान्सून पूर्व पाऊस असल्याची माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, आता विभागीय हवामान अंदाज बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ व नंदुरबार असेल, धुळे जिल्हा असेल, या सर्व भागामध्ये 7 जून ते 11 जून दरम्यान पाऊस हजेरी लावेल अशी माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. परंतु मित्रांनो, आता मान्सून राज्यामध्ये दाखल होण्यासाठी पोषक वातावरण तयार झालेलं आहे आणि मान्सून केरळामध्ये आज दाखल झालेला आहे. त्यामुळे ही राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. परंतु आता मान्सून वापस जाण्यासाठी किंवा मान्सूनला येण्यासाठी का कोणताही अडथळा सध्या निर्माण झालेला नाही. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. गेल्या वर्षी मित्रांनो मान्सून केरळपर्यंत दाखल झालेला होता, परंतु केरळहून परत काही प्रॉब्लेममुळे, काही तांत्रिक अडचणीमुळे परत वापस गेला. त्यामुळे मान्सून यायला उशीर झाला होता किंवा एक महिना जुलैमध्ये मान्सून आलेला होता. परंतु यावर्षी तशी परिस्थिती नाही. दररोज ज्यावेळी पाऊस येत असतो, ज्यावेळी मान्सून राज्यामध्ये दाखल होतो तो 7 जून रोजी येत असतो, परंतु वेळेआधी 2 दिवस म्हणजेच 5 दिवस 2 दिवस अगोदर म्हणजेच 5 जून 2024 रोजी राज्यामध्ये मान्सून दाखल होणार असल्याची माहिती हवामान विभागाच्या माध्यमातून सुद्धा देण्यात आलेली आहे. आणि पंजाबरावांच्या माध्यमातून सुद्धा असं सांगण्यात आलेलं आहे की मान्सून वेळेआधी 2 दिवस येणार आहे. त्यामुळे आता सध्या मान्सूनला राज्यामध्ये प्रवेश करण्यासाठी कोणताही अडथळा सध्या निर्माण झालेला नाही किंवा होणारसुद्धा नाही अशी माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता उद्यापासून म्हणजे 1 जून, 2 जून व 3 जून दरम्यान कोकणपट्टी भागामध्ये पाऊस पडणार आहे. 3 जून ते 10 जून दरम्यान राज्यातल्या वेगवेगळ्या भागामध्ये भागबदल पाऊस पडणार आहे. आणि हा जो पाऊस आहे मान्सून पूर्व पाऊस आहे, परंतु मान्सूनचा पाऊस आहे जो मान्सूनचा पाऊस पडणार आहे तो 7 जूनपासून सुरू होणार आहे आणि पेरण्यासुद्धा 7 जून ते 15 जून 2024 दरम्यान या म्हणजे 7 जून ते 15 जून दरम्यान ह्या पेरण्या होणार असल्याची माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पंजाबराव डख साहेबांचा नवीन हवामान अंदाज जिल्हानिहाय विभागनिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.